नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज रविवार 14 जुलै 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आज त्याच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती अशीच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस आहे. त्यामध्ये आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे. त्यामुळे राज्यातील बहुतांश जिल्ह्यात जोरदार पाऊस आहे. त्यामध्ये मुंबई आणि उपनगरामध्ये आज जोरदार पाऊस पडताना दिसत आहे. मुंबई आणि उपनगराला आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. त्यासोबत आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की मुंबई आणि त्या बाजूला असलेला रायगड जिल्ह्याला सुद्धा आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. त्यामध्ये दिवे आगारमध्ये आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की रेड अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. त्याचबरोबर रत्नागिरीतील दापोली, खेड, गुहागर, चिपळूण या भागामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने जोरदार असा पाऊस पडताना इशारा दिलेला आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील आपण पाहिलं गेलो तर आपल्याला दिसेल कोल्हापूर जिल्ह्याला जोरदार फटका पावसाचा बसत आहे. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, तासगाव, कुची, जट या भागामध्ये जोरदार असा पाऊस आज पडताना दिसत आहे. त्यासोबतच सातारा जिल्ह्याला सुद्धा हवामान विभागाने आज रेड अलर्ट दिलेला आहे. सातारा जिल्ह्यातील प्रतापगड, महाबळेश्वर, वाई, फलटण, लोणंद, वडूज या कराड या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातील आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की पुणे जिल्ह्यातील बारामती, दौंड, इंदापूर, खेड, जुन्नर, भोर, मुळशी या भागामध्ये आज काही प्रमाणामध्ये पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. सोलापूर जिल्ह्याचा जरा विचार करायला झालं तर सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, माळशिरस, सांगोले, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये आज मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणसुद्धा राहण्याची शक्यता आहे. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी या भागामध्ये आपल्याला आज पाऊस पडताना दिसू शकतो. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल तर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा आणि उदगीर या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसू शकतो. काही ठिकाणी जोरदार असा पाऊस असेल तर काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण राहू शकते. नांदेड जिल्ह्याला सुद्धा आज पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसणार आहे. नांदेड जिल्ह्यातील काही भागामध्ये आज ढगाळ वातावरणसुद्धा राहू शकते, तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. लगतच असलेल्या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, गेवराई या भागाला आज पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसू शकतो. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी आज आपल्याला पडताना दिसणार आहेत. अहिल्यानगरमध्ये आपण पाहिलं गेलो तर तेथील कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, राळेगण, पाथर्डी या भागामध्ये पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. त्याचबरोबर राहुरी, घोडेगाव, संगमनेर या भागाला सुद्धा पावसाचा आज फटका बसताना आपल्याला दिसणार आहे. मध्यम ते अति स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी सुद्धा आज आपल्याला पडताना दिसू शकतो, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण सुद्धा राहण्याची शक्यता आहे. त्याबरोबर आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्याला सुद्धा पावसाचा जोरदार असा फटका आज बसणार आहे. नाशिकमधील आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की इगतपुरी, त्र्यंबक, निफाड, मनमाड येथे आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यासोबतच आपण पाहायला गेलं तर मालेगाव, चाळीसगाव या भागाला सुद्धा पावसाचा फटका थोड्याफार प्रमाणामध्ये आज बसणार आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आज पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आज जोरदार पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. त्यामध्ये आपण पाहिलं गेलं तर अमलनेर, पारोळा, पाचोरा, एरंडोल, जळगाव, भुसावळ, जामनेर या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने सुद्धा तसा अंदाज आज दिलेला आहे. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील सिल्लोड, देगलूर, कन्नड या भागामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की जोरदार असा पाऊस येथे सुद्धा पडताना आपल्याला दिसत आहे. अहिल्यानगरमध्ये सुद्धा, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पडताना दिसू शकतो. त्याचबरोबर परभणी, हिंगोली, वाशिम या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. या भागाला सुद्धा हवामान विभागाने इशारा दिलेला आहे. येथे सुद्धा जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसू शकतो. त्यासोबतच लागून असलेल्या नागपूर, भंडारा, गोंदिया येथे सुद्धा पावसाचा फटका बसताना आज आपल्याला जोरदार असा दिसणार आहे. ते आपण पाहायला गेलो तर आपल्याला स्क्रीनवरती दिसेल की सोबतच लागून असलेल्या अमरावती आणि अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान विभागाने आज काही प्रमाणामध्ये काही भागांमध्ये येलो अलर्ट दिलेला आहे. येथील काही भागामध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पडेल, तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी आज पडताना दिसणार आहेत. एकंदरीतच मित्रांनो, पाहिलं गेलं तर महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो, तर काही जिल्ह्यामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचे पाऊस पडतील. अधिक माहितीसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.